कधी वाटतं का की हे आयुष्य जसं चालतंय तसं चालू नये? सकाळी उठायचं, कामावर जायचं, घरी यायचं, टीव्ही लावायचा आणि हळूहळू दिवस ना दिवस नाहीसे होत जाणं. पण हेच आयुष्य आहे का? आपण कुठे चुकलोय? आणि हो, उत्तर आहे ध्येयच नाही आहे. No vision. आपण स्वप्न पाहिलं नाही आणि म्हणूनच त्याचं भविष्यही नाही. आजपर्यंत आपण स्वप्न पाहिली, पण ती फक्त मनात होती, ना कुठे लिहिलेली, ना कुठे जपलेली. पण एक छोटा निर्णय आपल्या स्वप्नांना एक ठिकाण द्यायचं, हे भविष्य घडवायचं खरं कारण ठरू शकतं. आपण स्वप्न पाहतो पण ती विसरतो, कारण ती डोळ्यांपुढे नसतात. आणि म्हणूनच हवं असतं एक असं दृश्य जे दररोज आपल्याला आठवण करेल, हेच आहे तुझं ध्येय, हेच आहे तुझं स्वप्न. आणि हाच तो विचार आहे व्हिजन बोर्डचा. एक अशी जागा जिथे तुमचं उद्याचं आयुष्य आजपासून दिसायला लागतं. आता पाहूया Vision Board म्हणजे काय, ते कसं तयार करायचं आणि त्याचा उपयोग कसा होतो. चला तर मग समजून घेऊया Vision Board म्हणजे नेमकं काय. मी आहे परेश, थ्री डी व्हिज्युअलायझर आणि व्हिडिओ एडिटर. तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी पण युट्यूबर, अनुभव, प्रेम आणि खरं जीवन. Vision Board म्हणजे काय? Vision Board म्हणजे भिंतीवर लावलेली पोस्टर नाहीत, ती एक जिवंत आठवण आहे की आयुष्य याहून जास्त काहीतरी असू शकतं. आपण जेव्हा आपल्या स्वप्नांचं चित्र डोळ्यासमोर ठेवलं तेव्हा मेंदू दररोज त्या दिशेने चालायला लागतो. का पाहिजे Vision Board? आपलं आयुष्य स्वतः घडवा, नाहीतर तुम्ही दुसऱ्याच्या स्वप्नांचा भाग व्हाल. तुमचं घर, तुमचं करिअर, तुमची फ्रीडम हे सगळं आधी कल्पनेत तयार होतं. Vision Board म्हणजे स्वतःच्या नशिबावर लिहिलेलं हस्ताक्षर असतं. ते फक्त चित्रांचं कोलाज नाही, ते तुमच्या स्वप्नांचं भविष्य होतं. कारण जेव्हा मनातलं स्वप्न डोळ्यांसमोर राहतं तेव्हा त्याच्या दिशेने पावलं आपोआप चालायला लागतात. जग आपल्या नशिबावर विश्वास ठेवतं, पण Vision Board तयार करणारे स्वतःचं नशीब स्वतः घडवतात. कसं तयार करायचं Vision Board? एखाद्या शांत संध्याकाळी विचार करा, मला खरंच काय हवंय? नोकरी की बिझनेस, स्वतःचा ब्रँड, सक्सेस, अवॉर्ड, घर, गाडी, शांतता, फ्रीडम, काय खरंच हवंय आहे? मग ते सगळं कापून छाटून फोटो, शब्द, रंग, स्वप्न एकत्र लावा आणि रोज पहा. रोज. Vision Board काम करतं का? हो, कारण तो तुम्हाला आठवण करून देतो तुम्ही कोण आहात आणि काय होऊ शकता. तो लहानपणी विसरलेली ती चमक परत देतो. आणि हो, तो रोज तुमचं भविष्य तुमच्या समोर ठेवतो.
जर Vision Board नसेल तर तर आयुष्य तसंच चालेल, दुसऱ्याचं स्वप्न पूर्ण करत. तुमचं ऑफिस, तुमचा बॉस, तुमचं कर्ज आणि शेवटी एक अपूर्ण आयुष्य. विचार करा, हेच आयुष्य तुम्हाला पुन्हा जगायचं आहे का? Vision Board हे फक्त फॅन्सी नाही, हे अनेक लोकांनी वापरलेलं पॉवरफुल टूल आहे. ओप्रा विन्फ्रीने तिच्या स्वप्नातील बराक ओबामाची मुलाखत व्हिजन बोर्डवर ठेवली होती आणि काही वर्षांनी ती प्रत्यक्षात घेतली. जिम कॅरीने स्वतःसाठी दहा मिलियन डॉलरचा चेक व्हिज्युअलाइज केला होता आणि तो सत्यात उतरला. Vision Board ही कल्पना फक्त परदेशात वापरली जाते असं नाही, भारतात सुद्धा याचा प्रभावी उपयोग झालेला आहे. पी व्ही संधू, ऑलिम्पिक पदक विजेती बॅडमिंटनपटू, तिने एका मुलाखतीत सांगितलं होतं, तिने तिच्या खोलीत मोठ्या अक्षरात ऑलिम्पिक मेडल असं लिहून ठेवलं होतं. दररोज उठल्यावर तिचं पहिलं लक्ष त्याच्याकडे जात असे. हेच तर आहे Vision Board. ती नेहमी त्या स्वप्नांना बघत होती, त्यावर विश्वास ठेवत होती आणि अखेरीस तिने भारताला ऑलिम्पिक पदक दिलं. म्हणूनच म्हणतो, Vision Board बनवा, भविष्य घडवा. कारण जर तुम्ही तुमचे आयुष्य डिझाईन केलं नाही तर आयुष्य तुम्हाला कुठेही नेईल आणि तुम्ही फक्त पाहत राहाल. आजच वेळ काढा, एक तास स्वतःसाठी, तुमच्या व्हिजन बोर्डसाठी. फोटोज लावा, शब्द लावा, मनाच्या गाभ्यातून उठणारी जिद्द जागवा आणि लक्षात ठेवा, स्वप्न ही पाहण्याची नाही, साकार करण्याची गोष्ट आहे. Vision Board बनवा आणि तुमचं आयुष्य स्वतः डिझाईन करा. हा व्हिडिओ फक्त पाहू नका, आजपासून जगायला सुरुवात करा. तुम्हाला हा विचार आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या माणसांना जपायला विसरू नका. जय महाराष्ट्र.